गजापूरमधील नागरी वस्तीवर केलेल्या हल्ल्यातील लोकांवर कठोर कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी भारतीय रिपब्लिकन पक्षाच्या आंबेडकरवादी गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी कार्यकर्त्यांनी दसरा चौकात भर पावसात आत्मक्लेश आंदोलन केलं. विशाळगड अतिक्रमण मुक्त करण्याच्या मागणीसाठी माजी खासदार संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली चौदा जुलै रोजी चलो विशाळगड मोहीम हाती घेण्यात आली होती. मात्र या मोहिमेला हिंसक वळण लागलं. गजापूर इथल्या मुस्लिम नागरी वस्तीवर आंदोलकांनी हल्लाबोल केला. ही घटना होऊन दहा दिवस उलटले तरी अजूनही या दंगलीच्या खऱ्या सूत्रधारांवर कारवाई झालेली नाही. त्याच्या निषेधार्थ आज भारतीय रिपब्लिकन पक्षाच्या आंबेडकरवादी गटानं दसरा चौकात आत्मक्लेश आंदोलन केलं. भर पावसात कार्यकर्त्यांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसंच या घटनेची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी, दंगलीत नुकसान झालेल्या कुटुंबियांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. आंदोलनात रूपा वायदंडे, मारुती गायकवाड, सरदार कांबळे, जयराज भाट, शोभा नलवडे, अमर तांदळे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.